तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मी 55 उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यामुळे माझा आवाज घसा कोरडा पडलेला आहे, तरी तुमच्याशी संवाद साधावा असा मला वाटला, कारण शेवटी नवी मुंबईच्या राजकारणावर बोलणं आवश्यक आहे. जे गोष्टी चांगल्या आहेत ते अधोरेखित करण्यासारख्या आहेत. मूळ मुद्दा असा आहे की गणेश नाईकांची सत्ता पुन्हा एकदा आलेले, बहुमत आले, भाजपचा महापौर बसलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणामध्ये आपण चर्चा करत असताना 25 वर्ष गणेश नाईकांच्या हाती सत्ता असणे, महानगरपालिके स्थापनेपासून 2026 पर्यंत एवढ्या कालावधीमध्ये गणेश नाईकांची सत्ता आहे. कुठलाही पक्ष असो, मग शिवसेना असो, राष्ट्रवादी असो किंवा आता भाजपा असो, त्यामुळे गणेश नाईकांची सत्ता आता सुद्धा आलेली आहे. 3 पक्षामध्ये गणेश नाईकांची सत्ता आलेली दिसून येते. म्हणजे शिवसेनेत असताना सत्ता होती, राष्ट्रवादीत असताना सत्ता होती आणि आता भाजपामध्ये. त्यामुळे मतदारांचं प्रेम जे आहे गणेश नाईकांवर आपल्याला दिसून येत आहे आणि गणेश नाईकांचं प्रेम जे मतदारांवर आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे गणेश नाईकांच्या प्रचारातले महत्त्वाचे मुद्दे जर विचार करावा, गणेश नाईक हे मनाने बोलले, हे माझ्या मनातली खंत जे आहे नवी मुंबई शहरातल्या प्रश्नांवर, विकासावर, आणि जे नवी मुंबई शहरातल्या प्रश्नांवर ते वर्षभर बोलत राहिले, हे चुकतंय, हे नगर विकास खातं करतंय. नवी मुंबई शहरामध्ये हे सगळं सरकारच्या माध्यमातून काही गोष्टी होत आहेत, ठाण्याच्या पालकमंत्र्यांच्या वतीने होतात, हे आक्रमकता एक वर्ष बोलत राहिले. कोविडच्या काळामध्ये आमचे औषध चोरले गेले, आमचं पाणी चोरलं गेलं, आमच्या इथल्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पडले, ठाण्याचे ठेकेदार आणले गेले आणि त्यामुळे या सगळ्या सरकारची माध्यमातून किंवा कोंडी करण्याचा प्रयत्न नवी मुंबई शहरामध्ये केले, नवी मुंबई इथले हक्क प्रश्न चोरले गेले, असं सगळा जो आवाज गणेश नाईकांनी वर्षानुवर्ष मीडियाच्या माध्यमातून बोलत गेले आणि नवी मुंबईकरांना बाबा गणेश नाईक मंत्री आहेत, ते बोलतायत, एखादा राज्याचा मंत्री बोलतो उपमुख्यमंत्र्यांवर, मुख्यमंत्र्यांवर, पालकमंत्र्यांवर, हे लोकांना कळलं. सत्ता असताना एखादा मंत्री मुख्यमंत्र्यांवर बोलतो किंवा उपमुख्यमंत्री बोलतं, हे नवी मुंबईकरांना पटलं की यांच्यामध्ये गणेश नाईकांमध्ये तळमळ आहे, ते बोलतायत, ते मनातून बोलतायत, हे चुकतंय. हे नवीन नगर विकासमध्ये FISI मोठ्या प्रमाणात आहे, रस्ते प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात FISI झाले तर रस्ते कुठून येणार, सगळे नवी मुंबईचे शहर बकाल करतंय, हे सगळे मांडण्याचं काम गणेश नाईकांनी केलं. आक्रमकता म्हणणे शेवटच्या दिवशी आक्रमकते बोलले, एकनाथ शिंदेंना अंगावर घेतलंय. एक राज्याचा नेता, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय नेतृत्व जवळचा असणारा एकनाथ शिंदे यांना अंगावर घेण्याचं काम केलं. जे चुकतं नगर विकास खात्यामध्ये, जे FISI कमवलं, जे पैसे हरामाचे पैसे आहेत, हे सगळं बोलण्याचं काम गणेश नाईकांनी केलं आणि त्याचा फायदा भाजपला झाला. आणि एखादा गणेश नाईकांसारखा ज्येष्ठ अनुभवी 75 वर्षाचा संघर्ष युद्धाने आक्रमकतेने एकनाथ शिंदेंना तोंड दिलं आणि सगळं प्रशासन, पैसे असतील, पोलीस असेल, सगळं भाजपच्या विरोधात उतरवलं, पण गणेश नाईक एकटा लढला. त्याच्या सोबतीला संदीप नाईक, संजीव नाईक असतील, सागर नाईक असतील, भाजप असेल, परंतु गणेश नाईक एकटा लढला आणि 65 नगरसेवक घेऊन आले. कारण वर्षभरामध्ये सांगितलं प्रभाग रचना भाजपच्या विरोधात बनवली गेली, भाजपाचे संख्याबळ 40च्या पुढे जाणार नाही असं राजकारण एकनाथ शिंदेंनी केलं. मात्र गणेश नाईक जसं तसं उत्तर देत गेले आणि जे प्रभाग रचने कोर्टात सुद्धा न्यायालयामध्ये गेले. यामुळे सगळ्याच प्रभाग रचनेवर बोलत गेले आणि आपल्या लोकांना समजत गेले, गणेश नाईक मी तुमच्या सोबत आहे, काही झालं तरी सरकार, काही झालं तर महापालिका सत्ता, या दृष्टीने गणेश नाईकची आक्रमकता ही महत्त्वाची मुद्दा आहे. त्यामुळे जे मनातले बोलले ते लोकांना भावलं आणि पुन्हा एकदा गणेश नाईकांच्या हाती सत्तेचं काम नवी मुंबईकरांनी केलं. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.